सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय. मगाशी आता अजित भाऊनी माझा परिचय दिला आहे, परत परिचय द्यायची काही गरज नाही. मी जरी राजकारणी नसतो पण एक समाजकारणामध्ये उतरलेला पोरगा आहे. त्याचं कारण असं आहे की मला समाजाची पहिल्यापासून मला आवड आहे आणि त्या आवडीमुळे मी राजकारण करतो. श्रद्धेय बाळासाहेबांनी जी मला जबाबदारी टाकलेली ती पूर्णपणे पार करण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्या गोष्टीसाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ हवी. जर तुमची साथ असेल तरच मी जी लढाई जिंकू शकतो. जर तुम्ही साथ नसेल तर ही लढाई मी जिंकू शकत नाही. पण हार मानणार नाही तितकंच खरं आहे. जोपर्यंत जीवात जीव तोपर्यंत लढणार आणि शेवटपर्यंत लढणार. त्यावेळेस हीच प्रार्थना तुम्हाला सर्वांना तुमच्या घरामध्ये जे कोणी असतील वा मतदान करणारे त्या सगळ्यांना सांगायचं ठणकावून की बाबा आपला अनुक्रमांक पाच आहे आणि आपलं निशाणी चिन्ह गॅस सिलेंडर आहे. याच्या पुढे बटन दाबायचं आणि तुमचं बहुमूल्य म-
मोठं नाव कमवलेलं आहे. तरुण मुलं इथे खूप मोठ्या प्रमाणात आहे. भविष्यामध्ये जर तुम्हाला जर चांगलं व्यवसायामध्ये उतरायचं असेल, काही सहकार्य लागले तर दीपक भाऊ करतील आणि तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि भविष्यामध्ये त्यांचंही आता आपल्याला विधानसभेमध्ये त्यांचंही काम केलं पाहिजे, त्यासाठी सर्वांना विनंती आहे की यावेळी दीपक भाऊचं काम करा, ही विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
आपल्या आंबेगाव तालुक्याच्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात गाव भेटीच्या दरम्यानचा जो कार्यक्रम होता, या संदर्भात आपल्या दलित वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार दिलीप भाऊ पंचमुख या ठिकाणी आपल्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत. भाऊ या ठिकाणी आमच्या सातगाव पठारावरील सर्व युवक वर्ग, आमच्या पेठगावातील सर्व नेटके मंडळी असतील, गायकवाड मंडळी असतील, जेकटे परिवार असेल, जाधव परिवार असेल, त्याचप्रमाणे सर्व आमचे पाहुणे मंडळी या ठिकाणी आपल्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आलेल्या सर्व त्या ठिकाणी ग्रामस्थांचं, सातगाव पठारावरील पठारावरील सर्व युवा कार्यकर्त्यांचं, युवा नेतृत्व, सर्व युवा पिढीचं या ठिकाणी सर्वांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक असं स्वागत असेल. त्याचप्रमाणे दरम्यानच्या काळामध्ये सन दोन हजार चोवीस या ठिकाणी विधानसभेचा का कालखंड या ठिकाणी चालू आहे आणि आपल्या भागातून संदीप भाऊ पंचमुख हे आपले वंचित बहुजन आघाडी पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. आणि खऱ्या अर्थानं भाऊ तुम्हाला आज या ठिकाणी एक असा आमच्या युवकांकडून शब्द आहे का आपल्या समाजातील व इतरस्त जे आपले आमचे सर्व मित्रमंडळ प्रेम असेल या सर्व मित्रमंडळीकडून तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के योगदान आमच्या मार्फत या ठिकाणी होईल असा मी तुम्हाला आमच्या ज्येष्ठ परिवाराकडून शब्द देतो. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला संदीप भाऊ या ठिकाणी मार्गदर्शन करतील. सर्वांनी पाच मिनिटं शांतता राखायची.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय. मगाशी आता अजित भाऊनी माझा परिचय दिला आहे, परत परिचय द्यायची काही गरज नाही. मी जरी राजकारणी नसलो पण एक समाजकारणामधून उतरलेला पोरगा आहे. त्याचं कारण असं आहे की मला समाजाची पहिल्यापासून मला आवड आहे आणि त्या आवडीमुळे मी राजकारण करतो. श्रद्धेय बाळासाहेबांनी जी मला जबाबदारी टाकलेली ती पूर्णपणे पार करण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्या गोष्टीसाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ हवी. तर तुमची साथ असेल तरच मी जी लढाई जिंकू शकतो. तर तुमची साथ नसेल तर ही लढाई मी जिंकू शकत नाही. पण हार मानणार नाही तितकंच खरं. जोपर्यंत जीवात जीव तोपर्यंत लढणार आणि शेवटपर्यंत लढणार. त्यावेळेस हीच प्रार्थना तुम्हाला सर्वांना, तुमच्या घरामधील जे कोणी असतील वा मतदान करणारे त्या सगळ्यांना सांगायचं ठणकावून की बाबा आपला अनुक्रमांक पाच आहे आणि आपलं निशाणी चिन्ह गॅस सिलेंडर आहे. याच्या पुढे बटन दाबायचं आणि तुमचं बहुमूल्य वोटिंग मला द्यायचं आणि आपला विजय कसा होईल आणि कशा प्रकारे करता येईल ह्या सगळं तुम्ही लोकांनी तुमच्या पै पाहुणे जे काही नातेवाईक असतील, गोत्र असेल, सगळं असेल त्यांना सगळ्यांना सांगा की बाबा आपली निशाणी गॅस सिलेंडर आहे. मगाशी भाऊ म्हणल्याप्रमाणे त्यांनी माझी ग्वाही दिली, शंभर टक्के मी आभार व्यक्त करतो. माझा असं माझ्यावरती प्रेम राहू द्या, पुढे राहू द्या आणि आयुष्यभर राहू द्या. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुमच्या प्रेमाचा भुकेला असणार आहे. तुम्हाला मी इथं गावी देतो. माझ्याकडून जे काय तुम्हाला करता येईल, माझ्या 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 युवक पोराला एक सांगायचं, आता मी व्यावसायिक आहे, मी स्वतः माझा इम्पोर्ट एक्सपोर्टचा धंदा आहे, रिअल इस्टेटमध्ये आहे, बऱ्यापैकी आपण नाव कमवलेलं आहे. माझ्याकडून जे काय होईल, युवा उद्योगाला जे काय मला देता येईल ते मी देईल. फक्त तुमचं मला सांगणं आलं पाहिजे की भाऊ मला हे पाहिजे, हे मला असं मला व्यवसाय करायचा आहे, त्या शंभर टक्के तुम्हाला मी सहकार्य करायला सपोर्ट करेन. कुठला विषय असो, कुठला व्यवसाय असो. तसंच माझ्या माता भगिनीला पण मला हे सांगायचं आहे, मी इलेक्शन म्हणून बोलत नाही, मी इलेक्शन बोलत नाही, मला जे द्यायचं ते मी देणार आहे. फक्त तुम्ही हक्काने मला मागा, मी तुम्हाला देणार. एवढं मी बोलतो, दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय शिवराय.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
Maharashtra Police News चोवीससाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पंकज सरोदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.